नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 25 सितंबर 2025 रोजी बुलढाणा येथे एल्गार मोर्चाने बुलढाणा दणाणला. एक गोर सव्वा लाखेर जोर'चा गगनभेदी नारा, बंजारा समाजाचा ठणकावलेला इशारा. बुलढाणा राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट आणि CP and Berar प्रोव्हिन्सच्या आधारे अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे आरक्षण तातडीने लागू करावे, या मागणीसाठी आज बुलढाण्यात बंजारा आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वाखाली भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच हजारो समाजबांधव, भगिनी व युवक मोठ्या संख्येने एकत्र जमले आणि "एक गोर सव्वा लाखेर जोर, आरक्षण आमचा हक्क आहे" अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून टाकले. मोर्चाची सुरुवात जिजामाता प्रेक्षागृहासमोरून झाली. प्रारंभी मान्यवरांनी मार्गदर्शन करून आरक्षणाचे महत्त्व आणि इतिहास यावर सविस्तर प्रकाश टाकला. त्यानंतर शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून बंजारा समाजाच्या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. निवेदनातील ठळक मुद्दे: आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू आहे. भाषावार प्रांतरचनेनंतर महाराष्ट्रात आलेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली येथील बंजारा समाजाला पूर्वी आरक्षण मिळत होते. CP and Berar प्रोव्हिन्समध्ये बंजारा समाजाला आदिवासी आरक्षणाचा लाभ देण्यात येत होता. विविध आयोगांनी बंजारा समाजाला आरक्षणासाठी पात्र असल्याचे अहवाल सादर केले असूनही राज्य शासनाने अद्याप केंद्राकडे शिफारस केलेली नाही. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे तातडीने शिफारस करून ST आरक्षण लागू करावे, अन्यथा यापेक्षाही मोठे, व्यापक व तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. मोर्चादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने मोठ्या संख्येने पोलीस तैनात करून चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला. बंजारा समाजाचे हे आंदोलन सध्या राज्यातील आरक्षणाच्या चर्चेला नवा वेग देणारे ठरत आहे. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर आता बंजारा समाजानेही सरकारला ठणकावले आहे की, आमच्या समाजाला आरक्षणाशिवाय गप्प बसणार नाही.
सर, तुम्ही इकडे बघा.
जय सेवालाल।
जय सेवालाल।
जय सेवालाल।
जय सेवालाल।
मराठा आरक्षणाची नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये सापडली, तशीच बंजाराची नोंदसुद्धा ST आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. त्यानुसारच आम्ही सर्व महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करत आहोत. हैदराबादमध्ये काही अशा राज्यामध्ये ST प्रवर्गामध्ये आमचे बंजारा समाज आहे आणि काही ठिकाणी BCNT, काही ठिकाणी आम्ही OBCमध्ये आहे. जात एक, संस्कृती एक, खानपान एक, पेहराव एक, सगळं एक असताना मग एका ठिकाणी, एका राज्यात एक आरक्षण आणि एका राज्यात एक आरक्षण, ही भावना अतिशय चुकीची आहे. त्यामुळे आम्ही आज लाखोच्या संख्येने इथे आरक्षणाच्या मागणीसाठी आलेलो आहोत. तरी माझी सरकारला विनंती आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात यावं. नमस्कार.
गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का, असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाही आहे, अजिबात नाही आहे. 1956मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाज हा 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला ST आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करते, हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे ST आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावनाकडून मी तुमच्यासाठी तुमच्यासमोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला ST आरक्षण द्यावं.
आमचा बंजारा समाज हा पूर्ण ताकदीनिशी आज रस्त्यावर उतरला.
आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून 75 वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनानं काही पूर्ण केली नाही. आम्ही कुठे STमध्ये येतो, कुठे SCमध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये VJNTमध्ये येतो, कुठे उत्तर प्रदेशामध्ये OBCमध्ये येतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला STचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे. डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत ते केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला OBC आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण बंजारा समाजाला
मराठा समाजाला सोप्या पद्धतीने आरक्षण मिळालं आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आहे. आपण
आंदोलन जे आहे ते आज तर फक्त आमची झाकी होती, आता फक्त झाकी आहे. याच्यानंतरचे आंदोलन जे आहे की एक मोर्चा काढल्याने काही मागणी पूर्ण होत नाही, परंतु आज बुलढाणामध्ये मोर्चा झाला, पुढच्या दिवसात मुंबईला मोर्चा होईल, त्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि ठिकठिकाणी मोर्चे काढून आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करण्याचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
तुमच्या मागणीला मूळ आदिवासी विरोध करताय.
आम्ही जेव्हा सेवालाल महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं की कोणाच्या ताटातलं तुम्ही खाऊ नका, ज्याला भूक लागली असेल त्याला पहिले खाऊ घाला, ती सेवालाल महाराजांची शिकवण आम्ही घेतलेली आहे. आम्ही आमच्या ताटातलं त्यांना खाऊ घालू, पण त्यांच्या ताटातलं आम्ही त्यांच्या ताटातलं आम्ही खाणार नाही.